हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून, शुभ दुपार. आता दुपारची वेळ आहे. 2 दिवस झालं सकाळ आणि दुपार ह्याच्यात तुला काय फरक कळतच नाही. डायरेक्ट संध्याकाळ झाल्यासारखी वाटते, कारण की ऊन वगैरे काय नाही. जसं वातावरण असतं सकाळ सकाळ तसंच वातावरण आहे बघा. आणि फुलं आपली आहेतच, तुम्हाला कालच्या व्हिडिओत बघायला भेटली होती. आता तुम्ही म्हणता रोजचंच रुटीन, रोजचंच चालू का? आईनं आपा सकाळ सकाळच गेलते. आईंचं खूप पाय दुखत होता म्हणून दवाखान्यात गेले, ते अजून काय आले नाही, तर कधी येतात काय माहीत नाही. आणि ती गेलं आत्ताच कामावर 3 वाजता, त्यांना आत्ताची शिप आहे. आणि शुभ्रा आमची गेली तिकडं आजीकडं. आजी आलत्या, परडी परडी म्हणजे ताट ताट सारून वगैरे काढलं. आता उद्या उद्या रविवार आहे, इकडं ठेवलंय आतमध्ये त्यांनी. आणि शुभ्रा मग राहीनाच, नको नको म्हणलं तरी मग गेली. मग गेली तर जाऊन द्यावं म्हणलं. दिवा बिवा लावून सगळं केलं आणि लावून ठेवलं. तुम्ही म्हणसान तर आता मी चालले व्हिडिओ सोडाय म्हणून दरवाजे सगळे लावले इथं. म्हणले छान असा व्हिडिओ काढावा. शेरडांना रोजच आता परत महागारी यायचं व्हिडिओ सोडून, नंतर ना आपली शेरड बांधायची आणि तिकडं नेऊन खायला. आता शेळी पालन तुम्ही म्हणसान तर आम्ही आता शेळी पालन करणार आहे, कारण की काय ना काय आपला घरचा व्यवसाय म्हणून. गया जी आहेत ती काय आता म्हणजे आमच्या आईंना हातपाय वगैरे भरपूर दुखतात म्हणून गया विकायचा निर्णय केला आहे. म्हणजे आता लगेच विकतोय का नाही माहीत नाही, पण विकायच्यात गया. विकून आपलं जी मला होतं, म्हणजे मी गयांचं पहिल्यापासून कधीच काम केलं नाही. कोंबड्या पण नव्हत्या, पण कोंबड्यांना काय आटायचंच नसतो, नुसतं खाया टाकायचं, मोकळं सोडायचं, पण लक्ष द्यायचं, कारण की लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यात कोंबड्या येतं, सकाळी सोडल्या होत्या, परत 12 वाजता डालल्या इथं. आणि इथं शेरड सध्या एक बोकड आणि एक पाट एवढं आपल्याकडं आहे. आता शिर्डी बघायला चालली आमचं. तू म्हणता तर शेळी घ्यायची, दोन दोन शेळ्या, दोन पाठरं, आपलं मस्तपैकी शेरड सोडायची, खायला चारायचं, खायला आणायचं. मगाशीच त्यांना तिकडून शिवरी तिथं ठुली आतमध्ये, शिवरी आणली, तुम्हाला दाखवते शिवरी पण. चाललंय निवांत, रिलॅक्स आहे. रिलॅक्स म्हणजे काम चालूच राहतं. गाडी पार्किंग केली इकडं हो का, ही अशी शिवरी. तर शिवरी आणून ठेवली, त्यांना दोन हे टाकलं. पण आता म्हणलं जर आता अजून टाकलं त्यांना तर नंतर ना ती असं तो का तिकडं कडला गवत आहे का, असं असं कडला गवत हे असल्यावर चरत नाही, तर म्हणून मग त्यांना तशीच ठेवल्या इथं. आणि आता वाजले ते 4:30 वाजले असतील. हा, 4 वाजून 16 मिनटं झाल्या ते. 5 वाजता सोडायची, 5 ते 6, 6 ते 7 दिवस मावळस तर खात्यात कंस.
आणि तुम्ही म्हणता रोजचं डेलीच काम चालू झालं. आता आपण रानात जाऊन कणसं जी मोडतो ना, ते आता आम्ही काय केलंय, अवजार भरून आप्पा नाही जाऊन घेऊन येते तर. आणि मी हो का मग आताच तर 3 वाजता बसली होती, 4 वाजेपर्यंत मोडून झाली. तिकडं कापलं ती खायला जास्त ती इळीनी, तसली इळी आहे तिथं तो का काय म्हणतात त्याला माहीत नाही, पण त्यांनी कापलं आणि गुरांना खायला टाकलं, शेण काढलं खायला टाकलं. रोजचं आता आईनला नाही होत म्हणल्यावरती मग, आणि त्या पण बाहेर गेल्या, ते काल होत्या मला वाटतं, नाही काल वैरणा नाही गेलं तर म्हणून मीच टाकलं होतं खायला शेण, आणि आज पण टाकलं. आणि आज ड्रेसला अडकून येतं आणि कणसं अशीच घरी मोडायला चालले. आता ही वाईस पांगवा लागतेली, बाजरीचं तर रिकामं झालंय, ही पांगवून ठेवली ना म्हणजे मग झालं झालंय फ्रेश. आता आज शर्ट कुठं बांधावं, तर बांधायची अशी तिकडं तिकडं काय करायचं मग, कारण की मोकळी सोडायला अजून सवयच नाही त्यांना, जरा सवय लागली की होऊन जातं. आणि आता शुभ्राकडे जायचं होतं, शुभ्रा तुम्हाला व्हिडिओ दाखवा म्हणलं, पण कुठे गेली बरं? बरं चला दाखवतेस तुम्हाला. शुभ्राकडे जाते आधी, शुभ्राचा व्हिडिओ काढते आणि मग नंतर ना इकडे जाऊन व्हिडिओ सोडून येते छान असा मस्तपैकी. माझ्या तर एकटीचा काय व्हिडिओ, आपलं शुभ्रा आजी आहे तिकडं, त्यांना दाखवते असं मस्त असं व्हिडिओमध्ये. आई ना आप्पा 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं, आता म्हणे आता व्हिडिओ काढती मग काढती, पण काय काढणंच व्हायना या. ती कामावरून जाते तर सकाळ सकाळ लय गडबड असती, सगळी कामं आवरून पटपट जे त्याचं कामाला, आप्पाला मका पेरायला जायचंय, ज्वारी पेरली आहे. तर बघूया चहा बिस्किट खारी खाते, चहा बी करून मस्तपैकी. तर आजीला आणि त्यांना पण करमत म्हणून शुभ्रा तिकडेच जाती. इथं राहतात आजी आणि आजोबा. आजींनी झाडं मिरच्याची, मिरच्या ही भरपूर आहेत. काय खाती शुभ्रा?
सीताफळ.
लय खाऊ नको हा?
हा, एवढंच बस.
सर्दी होती सर्दी.
हा, बस आता.
खा, चाललंय त्यांचं खायचं. खाऊ द्या, आजारी पडन पण. कारले आली कारल्याला
ती नाही चांगलं.
दाव नका तिला, लपून ठेवा म्हणजे खायची नाही. सर्दी एकतर झाली आहे आणि सीताफळ हो का
एवढंच चांगलं. हे धान्याच्या टाळ्या पाहिजे.
कारलं लय भारी आलाय कारल्याचं येईल. टोमॅटो, मिरच्या, हे का, ही आहेत मिरच्याची झाडं. आणि ह्याला पण ही आलत शेंगा हो का, पावटा. असा आजींची बाग आहे छोटीशी, भांडी ही घासलेलं पान जातं तिकडं, भोपळाया हे उकांडा. गई भाव घेऊन गेल्यात वाटतं. काय झालं इकडं बघ, मी व्हिडिओ काढायला आलती बाळा, व्हिडिओ काढून म्हणलं व्हिडिओ सोडून यावा. कशी खेळते ती ग पोरं खेळतात ती बघती.
आणखी याला.
बिस्किट जाईल.
होक होक वहिनी तो.
यो पोरं खेळतात काय ग?
तुला खेळायचं का? हम्म? राहती की राहती ना का यायचं माझ्याबर? शुभ्रा चांदूत करते आजी तोक.
चल चाल दूध करू आपण. हे उपचार करते ती आजीला आईला नाही करायचं.
तो हा हा नीती की यायचंय तुला घरी?
तिची बाटली.
आजी बर नाही थांबायचं,
तिथं नाही ना वय.
इथं नाही थांबायचं. आता चालते मी उगच आली व्हिडिओ काढाय.
हा तू कशाला?
व्हिडिओ सोडाय. आजी चहा करते. हा मी हाय की. हा
अगं बीस.
उघड झालं. तुम्ही म्हणसान मी आली ती शुभ्राला दावाय व्हिडिओ मध्ये आणि शुभ्रा महागच लागली. हे शुभ्रा कोण आहे ग ही? आणि शुभ्राचं टक्कल केलाय, केस दाटदड पिवा म्हणून सारखं आम्ही तिची कठीण करत असतो. आणि हे आता पण केलाय हो का, टक्कल केला ना दाटदडप केस येतात म्हणून. चहा बिस्किट नाही खायचं तुला?
चल एक मी करते, एक करायचं.
आजी करते की चहा बिस्किट. आपल्यात गॅस नाही, लाईट गेली गॅस नाही आमचा.
चल आपण करू चल.
गॅस भरून आणलाय पण टाकी काय जुडली नाही अजून.
आणला नाही होय.
आणलाय पण टाकी नाही जुडली अजून, लाईट नाही.
आणि ती ही बी आणते की काल टाकी बी आणती.
हा आलती की पण गावात ना आणली होती आपाने.
आपाने आणली.
तर
त्यांचं लोक आपलं पाणी नेत्याल पोरं. हे बघ
तो का आजी आहे.
मी लागली चका.
हा करा करा, चला चहा करा. शुभ्रा चहा पिती हाय की. मी पण बसती इथं.
बिस्किट खाते. हा हळू जायचं हळू.
हा मी पण बसती. तर मी आलती व्हिडिओ काढाय, असंच आहे खेळती ती नादावती, पण मी आली की तिला नको वाटतं लगेच होता मांडीवरच.
काय करायचं एवढं साखर पाणी. हा
<laughs> फॅनची हवा नाही घेत तू होय ग?
हा
फॅनची हवा शुभ्राला. फॅन चालू करायचा, फॅन मस्त असा.
ते चालू करायचा उकाडतं ही काय.
हा गरम होतंय. चहा करायचा छान असा मस्तपैकी.
हा आणि ह्यो आता बिस्किट खायचं, टोस्ट खायचं.
हा तुला खायचं का बिस्किट?
योग लय घेतलं आले हे बघ नाही का बघ किती घेतलं आहे का.
तो आजीने बिस्किटन टोस्टन खारीन आणली.
हा खारी खातच नाही ती.
आयो
टोस्ट खायची बिस्किट
टोस्ट खाती बिस्किट खारे नाही खात, तिला खारे नाही आवडत.
खारी मला बी नाही आवडत. मसाला
चला चालतं. ह्या दोघींचं लय जमतं आजीचं.
हा नद्याला चिटकून बसलं ती चांगल्याच.
शुभ्राचं ना आजीचं लय जमतं, खेळती.
हा
पण आता मी आली पण तशी करते, पण हळू चुकून गेलं की मग राहती. तिचं नसतं काय. आली तशी मी गुरांना खाया पाणी करून शेरड बांधायच्यात व्हायच लांबतीने म्हणजे खात्यात
आणि का नाही अजून गाडी
नाही दुखत्यात आहे आईंचं. ती गेलते दवाखान्यात गेले ते हातपाय दुखत्यात म्हणून.
आणि आपाच
आपा नाही, आपा सोबत गेल्या ते. गोळ्या इंजेक्शन सलाईन लावली तर लावत्यान.
लावायची होती काय.
काय माहित नाही अहो, मला माहितच नाही, फोनच आपांचा लाग नाही.
आणि ती बाया ताप आणला होता.
सीताफळ कुठे? सीताफळ तो तिथं ठुल्यात आजीनी लपून ठुल्यात.
नाही चांगलं
चांगले नाही, खराब झाले बाळा.
बेकार
हा शी खराब झाले, खराब.
हे
आजारी पडतं, सर्दी होती सीताफळ खाल्ल्यावरती. हम्म.
हे चालू करू आपण च्या करू छान दूध.